Sinhagad किल्ला खास करून पर्यटकांना आवडणारा ठिकाण. पावसाळ्यामध्ये या किल्ल्यावरती हमखास गर्दी होते. याच सिंहगडाच्या पायथ्याशी असलेला एक C C T V footage पोलिसांच्या हाती लागलेला. हा C C T V footage फक्त चौदा सेकंदाचाच होता. पोलिसांसाठी हे C C T V footage धक्कादायक ठरलं, कारण की या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक तरुण मुलगा दिसत होता. सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेला तो मुलगा गाड्यांच्या पाठीमागून तोंड लपून पळत होता, कारण की त्याच Sinhagad किल्ल्यावरती Gautam Gaikwad या तरुण मुलाची बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या मित्रांनी दिली होती. Gautam Gaikwad हा त्याच्या मित्राबरोबर सिंहगडावरती फिरण्यासाठी आला होता. मित्रांना सांगितलं, मी लघवी करून येतो, पण त्यानंतर गौतम मात्र गडावरूनच गायब झाला. मित्रांनी आजूबाजूला खूप शोध घेतला, पण गौतम काही सापडला नाही. मित्रांना पूर्ण संशय झाला, गौतम हा दरीमध्ये कोसळलाय. त्यामुळे त्यांनी लगेचच जवळच्या पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलीस रेस्क्यू टीम गौतमचा शोध घेण्यासाठी आले. सुसाट्याचा वारा, धुके असताना देखील रेस्क्यू टीम दरीमध्ये खाली उतरले, पण बेपत्ता झालेला गौतम काही सापडला नाही. पण पोलिसांच्या हाती जेव्हा C C T V footage लागला तेव्हा Gautam Gaikwad बेपत्ता असल्याच्या घटनेला वेगळंच वळण आलं. Sinhagad किल्ल्यावर मित्रांबरोबर फिरण्यासाठी गेलेल्या Gautam Gaikwad बरोबर नेमकं काय घडलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. हा सर्व प्रकार चालू होतो वीस ऑगस्टपासून. Gautam Gaikwad हा तरुण मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटणचा, पण सध्या कामानिमित्ताने तो हैदराबादला राहत होता. गौतम काही दिवस गावी सुट्टीसाठी आला होता. त्यावेळेस त्यांनी मित्रांबरोबर सिंहगडला फिरायला जाण्याचा प्लॅनिंग केला. ठरलेल्या प्लॅननुसार वीस ऑगस्टला दुपारच्या दरम्यान Gautam Gaikwad, महेश गायकवाड, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी असे पाच जण सिंहगडावरती फिरण्यासाठी आले होते. बुधवारी दुपारी साडेचार ते पाचच्या दरम्यान हे पाचही जण सिंहगडावरती पोहोचले. त्यावेळेस जोराचा वारा, पावसाच्या हलके रिमझिम धारा वाहत होत्या. हे पाचही जण गडावरील त्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत होते. फिरता फिरता हे सर्वजण सिंहगडाच्या तान्हाजी कड्यावरती आले. तान्हाजी कड्यावरती उभं राहिल्यामुळे जोराचा वाराही सुटला होता, पण ते सर्वजण त्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत होते. त्याच वेळेस Gautam Gaikwad हा त्याच्या मित्राला म्हटला, माझा मोबाईल तुझ्याकडं ठेव, मी लघुशंका करून आलो. मित्रांमध्ये हसणं खेळणं चालू होतं. सर्वजण आनंदात होते. सिंहगडावरती असलेल्या त्या वातावरणामध्ये रमले होते. पण त्यांचा हा आनंद काही क्षणामध्येच चिंतेमध्ये बदलला, कारण की लघुशंका करायला सांगून गेलेला गौतम बराच वेळ होऊन गेला तरीही परत आला नव्हता. गौतम ज्या दिशेने गेला होता त्या दिशेने जाऊन मित्रांनी त्याचा शोध घेतला. तसेच किल्ल्याच्या इतर भागातही त्याचा शोध घेतला, पण गौतम काही सापडला नाही.
त्यामुळे मित्रांनी कोणताही वेळ वाया न घालता शंभर नंबरला फोन केला आणि पोलिसांना बोलावून घेतलं. पोलिसांनीही वेळ वाया न घालता घटनास्थळी धाव घेतली. हवेली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांनी पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लगेचच घटनास्थळी पाठवलं. हवेली आपत्ती व्यवस्थापन, मावळा जवान संघटना आणि वन विभागाचे कर्मचारीसुद्धा मदतीसाठी तात्काळ धावून आले. या सर्वांनी गौतम गायकवाडचा शोध घ्यायला सुरुवात केली. अशामध्येच गौतमच्या पायामधील चप्पल कड्यावरती आढळली. हा गौतमबद्दल मिळालेला पहिला पुरावा. पण गौतमची चप्पल भेटणं हे पुरेसं नव्हतं, त्याने आणखीन जास्त चिंता वाढली होती. सिंहगडाच्या एकदम कड्यावरती गौतमची चप्पल आढळल्यामुळे सर्वांना वाटलं गौतम कड्यावरून खाली घसरून दरीमध्ये कोसळला असावा. त्यामुळे गौतमचा शोध घेण्यासाठी लगेचच रेस्क्यू टीमला बोलवण्यात आलं. रेस्क्यू टीम देखील सायंकाळच्या दरम्यान गौतमचा शोध घेण्यासाठी रोपच्या साहाय्याने दरीमध्ये उतरले. एकीकडे पाऊस पडत होता, अंधार वाढत चालला होता आणि जी लोक दरीमध्ये गौतमला शोधण्यासाठी उतरले होते त्यांना आशा होती गौतम सापडेल. रात्रीचे जवळपास अकरा वाजले तरी देखील गौतमचा शोध चालू होता, पण गौतम काही सापडला नाही. त्यामुळे रात्री सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं. एकवीस तारखेच्या सकाळी सहा वाजता पुन्हा गौतमचा शोध घ्यायला सुरुवात केली. पुन्हा त्याच दरीमध्ये उतरणं, पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस. रेस्क्यू टीमने गौतमला शोधण्यासाठी आपला जीव पणाला लावला, पण हाताला काहीच लागलं नाही. सिंहगडावरून अचानक Gautam Gaikwad कुठे गायब झाला याचा कोणाला काहीच पत्ता लागत नव्हता. गौतमचा शोध घेणारे पोलीस असतील किंवा त्याचे मित्र असतील किंवा रेस्क्यू टीम असेल, या सर्वांना एकच प्रश्न पडला, गौतम जर तानाजी कड्यावरून खाली कोसळला असेल, त्याच्याबरोबर काही बरं वाईट झालं असेल तर त्याचा मृतदेह सापडायला हवा होता. जर गौतम दरीमध्ये पडल्यानंतर गंभीर जखमी झाला असेल तर त्याचा मदतीसाठी आवाज देण्याचा, ओरडण्याचा थोडा तरी आवाज झाला असता. असा काही क्लू मिळाला असता तर त्याच्या तपासाची दिशा तरी मिळाली असती, पण प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. पण आता मात्र सर्वांच्या मनामधील प्रश्न बदलले. अगोदर विचार करत होते गौतम कसा असेल, पण आता विचार करत होते गौतम जर दरीमध्ये कोसळला नाही तर सिंहगडावरून अचानक कुठे गायब झाला. गौतमच्या मित्रांना, पोलिसांना, रेस्क्यू टीमला त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळत नव्हती. पण या सर्वांमध्ये पोलिसांच्या हाती एक C C T V footage लागला. दरीमध्ये पोलिसांनी रेस्क्यू टीमच्या साहाय्याने गौतमचा शोध घेतला, पण तो कुठे सापडला नाही. त्यामुळे पोलिसांनी सिंहगडाच्या आजूबाजूला पायथ्याशी असलेल्या सर्व C C T V footage तपासले. तेव्हा पोलिसांना सिंहगड पायथ्याशी असलेल्या एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक तरुण मुलगा दिसला. त्याने काळ्या रंगाचे कपडे घातले होते. तो सुरुवातीला पळत आला. सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या गाड्यांच्या पाठीमागून तोंड लपवत बाजूला निघून गेला. या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक गोष्ट स्पष्टपणे दिसली नाही, ती म्हणजे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणारा तो मुलगा नेमकं कोण होता. पूर्ण सिंहगडावर दरीमध्ये शोध घेतल्यानंतर गौतम सापडला नाही. त्यामुळे पोलिसांना संशय आला, सी सी टी व्हीमध्ये दिसणारा तरुण हा गौतम गायकवाडच असावा. पोलिसांनी तो सी सी टी व्ही footage गौतमच्या नातेवाईक मित्रांना दाखवला, पण सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणारा व्यक्ती स्पष्टपणे दिसत नव्हता. त्यामुळे कोणीच सांगू शकलं नाही तो सी सी टी व्हीमध्ये दिसणारा मुलगा गौतम गायकवाडच असावा. यामध्ये आता पोलिसांच्या तपासामध्ये आणखीन अडचण निर्माण झाली होती. त्याच दरम्यान आणखी एक सी सी टी व्ही footage पोलिसांच्या हाती लागला. सी सी टी व्ही footage होतं राजगड किल्ल्याजवळचं. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या तरुणाच्या अंगावरती काळ्या रंगाचे कपडे होते, तो पळत जाताना दिसत होता. सर्वात विशेष म्हणजे ज्या ज्या भागामध्ये सी सी टी व्ही footage आहे त्या सर्व भागामध्ये हा तरुण आपलं तोंड लपवून जात होता. त्यामुळे साहजिकच हा तोंड लपवणारा पळणारा गौतम गायकवाडच असावा असा पोलिसांना संशय वाटला. पोलिसांना वाटलं की गौतम गायकवाडनी हा सर्व बनाव रचलाय, पण असा बनाव कोण रचेल या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी पोलिसांनी चक्र हलवली. पोलिसांनी जेव्हा गौतमच्या मित्रमैत्रिणीकडे चौकशी केली तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. गौतम बेपत्ता झाल्याची माहिती जसं वेगवेगळ्या सोशल मीडियामधून समोर आली, त्यानंतर गौतमच्या मित्रांना काही फोन आले. फोनवरती सांगण्यात आलं गौतम गायकवाडकडे माझे दहा लाख रुपये आहे, तर दुसऱ्या व्यक्तीने सांगितलं त्याच्याकडे माझे आठ लाख रुपये आहेत. गौतमवरती जवळपास अठरा लाख रुपयांचं कर्ज होतं. त्यामुळे पोलिसांनी अंदाज लावलाय या सर्वापासून दूर जाण्यासाठी गौतम गायकवाडनी हा सर्व बनाव रचलाय असा पोलिसांना संशय आहे. पोलिसांना सिंहगड पायथ्याशी असलेल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आणि रायगड येथील सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणारा तरुण गौतमच आहे याच्याबद्दल ते स्पष्ट सांगू शकत नाही, कारण की त्याच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीला ओळखलं नाही. गौतम जेव्हा त्याच्या मित्रांबरोबर सिंहगडावरती पोहोचला तेव्हा त्यांनी तिथं काही मोबाईलमध्ये फोटो काढले होते. त्या फोटोमध्ये गौतमच्या अंगावरती त्या फोटोमध्ये गौतमच्या अंगावरती पिवळ्या कलरचं जर्किंग किंवा रेनकोट दिसतोय. रायगड इथं दिसलेल्या सी सी टी व्ही फुटेजमधल्या तरुणाच्या पायामध्ये चप्पल होती. सिंहगडाच्या पायथ्याशी दिसलेल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तरुणाच्या पायामध्ये शूज होते. पण गौतमच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्याची चप्पल सिंहगडावरतीच सापडली होती. त्यामुळे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणारा तो तरुण कोण होता? गौतम दरीमध्ये का सापडला नाही? त्याने खरंच कर्जाच्या बोजामुळे स्वतःला लपवण्याचा प्लॅन बनवलाय का? सर्व प्रश्नांची.